नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
बोला खंडोजी महाराज की.
रोहित भाऊ रोहित भाऊ कॅमेरामॅन यांचं या फोटोमध्ये कुस्ती कैद करत आहेत. त्यांचं रोहित भाऊंचं मी अभिनंदन. वा, महिला एक लहान अशी बालक पोरगी आहे आणि तो मुलगा आहे. बघा, हिंदुस्थानामध्ये सुद्धा आता महिला कुस्त्या करायला ऑलिम्पिकच्या कुस्त्या करत असतात. गोल्ड मेडल, सुवर्ण पदक, अशा
ही सुद्धा मुली आपा एक मिनिट, ही मुलगी पाचशे वर फिरते. एक बालगोपाल लहान पोरगा असेल कुस्तीसाठी तर या. ही पण एक मुलगी पाचशे रुपयावर झाली, कुस्ती झाली.
छानशी अशी कुस्ती झालेली आहे. रोहित भाई रोहित भाऊ कॅमेरामॅन या दोघं बालकांची, महिलाची, या मुलीची आणि त्या लहान त्याची कुस्ती घेत आहेत. कॅमेऱ्यामध्ये कैद होत आहे हे दृश्य आपण प्रत्यक्ष पाहू शकतात. रत्नाकर भैया बाविस्कर, राजेंद्र वाघोटे,
वा, बांगडी डाव मारलाय. बोला खंडोजी महाराज की. शाबास, बांगडी डाव मारलाय मुलीने.
अतिशय सुंदर असा बांगडी डाव झालेला आहे.